बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयामध्ये महानगरपालिका आयुक्त तसंच प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर आणि अविनाश ढाकणे आणि इतर अधिकारी यावेळेला उपस्थित होते. तत्पूर्वी भूषण गगराणी यांनी सर फिरोजशाह मेहता यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर मुंबई दूरदर्शन केंद्रामध्येही ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळेस मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक विश्वनाथ कमलीलाल तसंच वृत्त विभागाचे संचालक सिद्धार्थ बोडके यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
तर मुंबईत चेंबूर इथं RCFच्या कार्यालयात RCFच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक नजहत शेख यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. आणि पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक विवेककुमार गुप्ता यांनी मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इमारतीच्या प्रांगणामध्ये आणि पश्चिम रेल्वेतर्फे महालक्ष्मी क्रीडा प्रांगणामध्ये ध्वजवंदन केलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला कार शौर्य पुरस्कार जाहीर झाले. यामध्ये एक